नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मकर राशीचे पंधरा ते एकतीस जुलै दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य कसे असतील हे पंधरा दिवस मकर राशीच्या लोकांसाठी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मकर राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, मकर राशीसाठी जुलै महिन्याचे शेवटचे दिवस म्हणजे आयुष्याला नवीन दिशा देणारा टप्पा. तुम्ही खूप दिवसापासून ज्या गोष्टीसाठी मेहनत घेत होतात त्या मेहनतीला आता फळं मिळणार आहेत. कार्यक्षेत्र असू द्या, व्यवसाय, नातेसंबंध आणि मानसिक स्वास्थ्य या चारही आघाड्यांवर तुम्हाला बदल जाणवतील. ज्या कामात तुम्हाला वेळ लागला, संघर्ष होत होता, तिथे आता यशाची पहाट तुम्हाला दिसणार आहे. वरिष्ठांची साथ मिळेल, नवीन जबाबदाऱ्या मिळतील किंवा प्रमोशन मिळण्याची दाट शक्यता आहे. नवीन नोकरी, प्रोजेक्ट्स किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ परम अनुकूल असणार आहे. कामात मन लागत असल्यामुळे आउटपुट उत्कृष्ट राहतील आणि त्यामुळे तुमचं मन आणि तुमचं नाव पुढे येईल. सरकारी नोकरी, टेंडर किंवा मोठ्या संस्थांशी डील करणाऱ्यांना अचानक सकारात्मक बातमी मिळू शकते. मागील अडकलेले पैसे, लोन किंवा गुंतवणुकीचा परतावा मिळण्याची शक्यता आहे. एखाद्या मित्राची, नातेवाईकाची मदत होऊन नवीन आर्थिक संधी तुम्हाला मिळतील. जुलैच्या उत्तरार्धात काही मकर राशीच्या लोकांसाठी घर, वाहन किंवा प्रॉपर्टी संदर्भात महत्त्वाचे निर्णय होऊ शकतात. कुटुंबात शांतता किंवा समाधान वाढेल. एखाद्या जुन्या वादाचे समाधान होईल. घरातील वातावरण समजुतीने भरलेले राहतील. विवाहितांसाठी एकमेकांसोबतचा वेळ चांगला जाईल. जोडीदारांचे सहकार्य भावनिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचे ठरणार आहेत. विवाहयोग्य लोकांसाठी योग्य स्थळ येण्याची शक्यता आहे. काहींना एंगेजमेंट, लग्नाबाबत चर्चा पुढे सरकू शकते. आईवडिलांचे आशीर्वाद आणि सहकार्य लाभेल. काही लोकांसाठी घरात चिमुकल्या पाहुण्याचे आगमन सुद्धा होऊ शकतं. मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि शारीरिक ऊर्जा उत्तम राहील. ज्या लोकांना मागील काही काळात थकवा, चिंता किंवा बीपी सारख्या तक्रारी होत्या त्यांना आता आराम मिळू शकतो. मात्र अतिमेहनत किंवा जागरण टाळा. झोप आणि योग्य आहार ठेवा. ध्यान, योग, मंत्रजप यामुळे मन शांत राहील. निर्णय क्षमता सुधरू शकते. तुम्ही काही उपाय करू शकता ज्याने तुम्हाला लाभ मिळेल, तो म्हणजे प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी एखाद्या गरीबाला काळे चणे, काळा कपडा किंवा काळे उडीद दान करावे आणि ओम शन शनिश्चराय नमः या मंत्राचा एकवीस वेळेस जप करावा. तर मित्रांनो, तुमचं आयुष्य आता स्थिरतेकडे जाईल. जी स्वप्न अपूर्ण वाटायची त्यासाठी संधीचे दरवाजे उघडणार आहेत. या काळात नकारात नकारात्मकतेपासून दूर राहा. कोणत्याही निर्णयासाठी अंतःकरणाचा आवाज ऐका आणि पुढे चला. बदल नक्की होणार आहे. तुम्ही फक्त तयार राहा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.